नगरीमध्ये भानुदास महाराजांचं कीर्तन चालू आहे मायबाप. साधू संतांची मांदियाळी जमलेली आहे. आईच्या पाठीवरती असणारा कुर्मदास कोपरापासून पायी नाहीत, गुडघ्यापासून पायी नाहीत, कोपरापासून हात नाहीत कुर्मदासाचे. भानुदास महाराजाला पाहिलं आणि आईच्या पाठीवरनं उडी मारली कुर्मदासानं. गरगडत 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 भानुदास महाराजांच्या समोर गेला. कुर्मदासाला पाहिलं भानुदासाने, ए कुर्मदासा, आलास का रे? आलो देवा. कसा आलास रे? महाराज, आईनं आणलं बघा. कुर्मदासा, तुला किती वेळा सांगितलं रे लेकरा, साठ वर्षाची तुझी आई आहे रे, कशाला आईला त्रास देत असतो या वयात? रडायला लागले. महाराज, आज मी शेवटचा त्रास माझ्या आईला देणार आहे. इथून पुढे मी आईला कधीच त्रास देणार नाही महाराज. भानुदास महाराज मात्र कीर्तनामध्ये रंगून गेले. विठेवरच्या पांडुरंगाचं उदाहरण भानुदास महाराज द्यायचे. विठेवरच्या पांडुरंगाचं स्वरूप देव सांगायचे, भानुदास महाराज सांगायचे. आणि कुर्मदासानं मायबाप कीर्तन संपल्यावरती भानुदास महाराजांना प्रश्न केला, म्हणे महाराज, ज्या देवाचं स्वरूप सांगितलं तो विठेवरचा पांडुरंग मला पाहता येईल का हो? भानुदास महाराजांना सांगितलं, कुर्मदासा, का नाही रे पाहता येत, मला जाता येईल का हो? पंढरपूरच्या वारीला, आषाढीच्या वारीला या कुर्मदासाला जाता येईल का देवा? भानुदास महाराजांना वाटलं कुठलं जातोय तेव्हा. होय म्हटले, तुलाही जाता येईल, तुलाही देव पाहता येईल, तुलाही चंद्रभागेत नाहता येईल. आणि महाराज पहाटेच्या तीन वाजल्या हो. गोदावरी नगरी संत गतीनं वाहते माझी नदी आणि माझ्या कुर्मदासाला जाग आली. उद्याच्याला सगळे वारकरी आषाढी वारीसाठी निघणार होते मायबाप, पण माझा कुर्मदास पहाटेच्या तीन वाजता जागा झाला. गरगडत गरगडत नदीमध्ये आंघोळ केली आणि कुर्मदास पंढरीच्या वारीसाठी निघाला. ज्याला गुडघ्यापासून पायी नाहीत, कोपरापासून हात नाहीत, तो माझा कुर्मदास पांडुरंगाकडे निघाला. ऐका, गरगडत गरगडत कुर्मदास माझा बार्शी पर्यंत आलेला आहे. आणि बार्शी पर्यंत आल्यावरती मायबाप संत भानुदास महाराजांची दिंडी पाठीमागून आली. पण माझा कुर्मदास सगळ्यांना सांगायचा, लेका हो, माझ्या भानुदास महाराजांची दिंडी येते, त्याच्यासाठी भाकरी आणा, कालवण आणा, ए सगळं नियोजन करायचं आधी कुर्मदास.
पण गरगडत गरगडत यायचा. ऐका, गरगडणारा कुर्मदास आहे. अंगावरचा कपडा सगळा फाटून गेला हो, दगड माती सगळं अंगाला चिटकू लागलं, काटे अंगाला बोचरू लागले माय बाप. आणि कुर्मदासाच्या अंगातून रक्ताच्या लाही लाही होऊ लागले आणि रक्त वाहू लागलं. भानुदास महाराजांना कुर्मदासाला पाहिलं मायबाप, लहोळ पर्यंत आले आणि लहोळ मध्ये आल्यावरती एका रक्ताच्या रस्त्याच्या कडेला कुर्मदास पडलेला भानुदास महाराजांनी पाहिला. कुर्मदासा, कसा आलास रे लेकरा? महाराज, तुम्ही म्हटला ना देवाला पाहता येतं, त्याच्यासाठी आलो. कुर्मदासा, अरे अंगावरचा कपडा फटून गेला लेकरा, रक्ताची लाही लाही झाली तुझ्या अंगाची. आजचा शेवटचा मुक्काम, उद्या पंढरीला जाऊ, चंद्रभागेमध्ये स्नान करू, विठेवरच्या पांडुरंगाला पाहू. आणि त्यावेळेस कुर्मदास महाराज भानुदास महाराजाला सांगू लागला, भानुदास महाराज.
एवढा.